धाडी काय आयकर विभागाच्या धाडी पडल्यानंतर त्यावर वडेट्टीवार असं म्हणाले की आता भाजपची वॉशिंग मशीन सुरू झाली दिसते.
आणि अनेक जण त्या वॉशिंग मशीन मध्ये जाऊन स्वच्छ झालेले आहेत. कदाचित आता यांना ओढायचं असेल.
मला कळत नाही की इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीज आहे ते त्यांचं काम करतायत, निपक्षपाती करतायत.
Sir, camera look.
आणि मला वाटतं की ज्यांचा कारभार स्वच्छ आहे असं वाटतं त्यांना, तर त्यांनी या चौकशीला सामोरं जाण्याचं घाबरण्याचं कारण नाही आहे. कारण शेवटी त्या स्वायत्त संस्था आहेत, ते त्यांच्या पद्धतीने काम करत असतात आणि त्यांना त्यांचं काम करू दिलं पाहिजे.
गेल्या काही दिवसांपासून दिसत नाही, म्हणजे ज्या पद्धतीने त्यात काही त्रुटी आहेत का, त्या सुधारल्या जाणार आहेत का?
नाही, खरं म्हणजे वाळू धोरणाच्या बाबतीमध्ये व्यक्तिगत मी सुद्धा फार समाधानी नाही आहे त्या अंमलबजावणी बाबतीमध्ये. म्हणून आम्ही आता नागपूर अधिवेशनाच्या निमित्तानं पुन्हा एक त्याच्यामध्ये सर्वांकष धोरण आणण्यासंबंधी आणि जुन्या धोरणाच्या त्रुटीमध्ये आपल्याला त्रुटी दूर करण्याबाबतीमध्ये आम्ही एक बैठक घेतलेली आहे. आता ते त्या संदर्भातलं मला वाटतं एवढ्या एक आठवडाभरामध्ये सगळ्या त्रुटी बाजूला करून हे धोरण आल्यानंतर त्याची प्रभावी अंमलबजावणी होईल असं वाटतं.
एक प्रश्न, कुणबी नोंदींबद्दल मुख्यमंत्र्यांनी 8 दिवसाचा विशेष ड्राईव्ह त्याच्यामध्ये होणार कसं होणार?
नाही, आता महसूल विभागाच्या वतीने आम्ही तर कालच सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांची VC घेतलेली आहे. सर्वांना पुढच्या 7 दिवसामध्ये अतिशय प्रभावीपणे आवश्यक ते जेवढं मनुष्यबळ आपल्याकडे आहे, मग ते जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावर असेल, जिल्हा परिषदेच्या स्तरावर असेल किंवा मग अंगणवाडी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.